छत्रपती संभाजीनगर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या विविध प्रकल्प आणि योजनांच्या अंमलबजावणीचा सविस्तर आढावा विभागीय आयुक्त तथा महानगर आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी घेतलाय. प्राधिकरण क्षेत्रातील कामकाज अधिक गतिमान आणि पारदर्शक होण्यासाठी विविध संस्थांच्या प्रतिनिधींशी त्यांनी संवाद साधलाय.
विभागीय आयुक्त कार्यालयात झालेल्या बैठकीला महानगरपालिका नियोजनकार हर्षल बाविस्कर, सह महानगर नियोजनकार रवींद्र जायभाये, नगररचना तज्ज्ञ सुनील सुकळीकर यांच्यासह प्राधिकरण क्षेत्रात कार्यरत वास्तुविशारद अभियंता, सर्वेअर संघटना, मसिया, क्रेडाई, I I A यांच्यासह संबंधित संस्थांच्या प्रतिनिधींशी सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. प्राधिकरण क्षेत्रात हस्तांतरणीय विकास हक्क लागू करण्यास प्राधिकरणाच्या कार्यकारी समितीने सतरा ऑक्टोबर रोजीच्या बैठकीत मंजुरी दिली आहे. डीपी रस्ते आणि आरक्षणामुळे बाधित जमिनीचे हस्तांतरण करणाऱ्या जमिनी मालकांना प्राधिकरणामार्फत टी डी आर जारी करण्यात येणार असून त्यामुळे विकास कामांना आवश्यक गती मिळण्यास मदत होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.